आम्ही या जळगाव महानगरपालिकेचे प्रभाग कार्यालय नंबर चार या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी रोज पंधरा वीस कर्मचारी येतात जातात, इंजिनियर येतात जातात. मला वाटतं हे कर्मचारी आणि इंजिनियर शिकलेले असतील, काहीतरी डिग्री घेतली असेल. आता हे रोज याच रस्त्यावरून जातात आणि त्याच इमारतीसमोर, त्याच कार्यालयासमोर हे पहा असा मोठा खड्डा पडलेला आहे. आता हा खड्डा काय इंग्लंड, अमेरिका, चीन, रशियाचे लोक बुजतील का? आता या जळगाव महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी रिपोर्टिंग केली पाहिजे आणि हा खड्डा बुजला पाहिजे. रोज इथून एक बाया माणसं सगळ्या गाडी मोटर जाते आणि अंगावर घाण उडते, यांना काही दिसतं का? म्हणजे हे नोकर वर्ग नक्की कशासाठी नोकरी करतात? म्हणजे हे सेवा करत नाही, ते फक्त मेवा खाण्यासाठी नोकरी करतात, याचा असा अर्थ होतो. आणि म्हणून या माध्यमांतून आम्ही कळवतो की जळगावच्या नगरसेवकांनो, जरी रिटायर झाले तरी, आमदारांनो, जरी तुमचं रिटायरमेंट जवळ आलं असलं तरी तुम्ही या बाबतीत दखल घेतली पाहिजे, नाहीतर तुम्ही निवडणूक लढण्याच्या लायकीचेच नाही आहेत आणि म्हणून तुम्ही मतदारांना पैसे वाटता.